एकीकडे पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार हे जवळपास निश्चित झालं असताना ठाण्यातही तशीच हालचाल सुरू झाल्याचं चित्र आहे. जितेंद्र आव्हाड हे आमचे दुश्मन नाहीत, आम्हाला जर कुणाचा प्रस्ताव आला तर आम्ही तो पक्षश्रेष्ठींकडे पाठवून त्यावर विचार करू, असं मोठं वक्तव्य दादांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांनी केलंय. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नजीब मुल्ला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड हे कट्टर विरोधक मानले जातात. मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातून नजीब मुल्ला यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात महायुतीतून निवडणूक लढवली होती. आता त्या ठाण्यात दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येण्यासाठी हालचाली सुरू आहेत. जितेंद्र आव्हाड आमचे दुश्मन नाहीत, तीस तारखेपर्यंत जर आम्हाला कुणाचा प्रस्ताव आला तर आम्ही तो पक्षश्रेष्ठींकडे पाठवणार आणि विचार करणार. शेवटी कार्यकर्त्यांना निवडून आणायचं आहे, असं राष्ट्रवादी ठाणे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला म्हणालेत. ठाणे शहरात जर पक्ष वाढवायचा असेल तर त्यांनी आत्ता विचार करावा, असं सूचक वक्तव्य नजीब मुल्ला यांनी केलं. त्यामुळे ठाण्यातील शरद पवार गट देखील आता एक पाऊल पुढे टाकून अजित पवार गटासोबत युतीचा विचार करणार का, असा प्रश्न विचारला जातोय. दरम्यान बुधवारी महाविकास आघाडीची बैठक ठाण्यात पार पडली, मात्र जागा वाटप अजून जाहीर झालेलं नाही.
बघा, अजितदादांचा निर्णय सर्वसर आहेत. आमचे ते राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा, आदरणीय दादांनी जे निर्णय घेतला त्याला आम्ही बांधील आहेत आणि आम्ही आनंदाने स्वीकारू. आणि इथे आमचा काय जितेंद्र आव्हाड आमचे शत्रू नव्हे, आम्ही सर्व जे वेगळे झालो आणि दादांचं आकर्षण होता, दादांचं नेतृत्व होतं, दादांचा आमच्यावर विश्वास आणि प्रेम होता आणि मी कधी पण आक्षेप नोंदवलाय तर त्या नेतृत्वामध्येच आम्ही सर्व एकत्र काम केलेलं आहे. जितेंद्र आव्हाडच्या नेतृत्वात त्यांच्या कार्यप्रणाली कार्यपद्धती पद्धतीवर आक्षेप नोंदवलाय. तिथे कार्यप्रणाली आणि कार्यपद्धती सुधारून आमच्या सोबत येत असतील तर आमचं स्वागत आहे त्यांना.
पण ठाणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणत्या विभागांमध्ये अशी काही एकत्र येण्याची चिन्ह आहेत का की त्याची ताकद ताकद जास्त आहे, त्या ठिकाणी आम्ही त्यांना सोबत घेऊ, अशा प्रकारे काही बोलणी सुरू आहेत?
बघा, ठाणे शहरात एक काळ होता पंधरा एक नगरसेवक यायचे, त्याच्यानंतर मागच्या निवडणुकीत आठ नगरसेवक म्हणजे चार माझा राबोडी प्रभागातून आणि चार जगदाले साहेबांकडून आठच आले होते. चौतीस पैकी अठ्ठावीस नगरसेवक एकच विधानसभेचे होते. त्या पद्धतीने ठाणे शहरात राष्ट्रवादीची ताकद जी संपवण्यात आली होती ती संपवण्यात परत त्यांना उभारण्याची संधी आम्हाला उपलब्ध झाली आहे. म्हणून असा प्रस्ताव आजपर्यंत आलेला नाहीये.